हा ह्या झालंय.
वा, फायनल तयार झाली आपली पोपटी.
हा,
आता धुरतोय बघा मस्त पैकी. शेंगांचा वास येतोय, भांबरूटचा वास येतोय, पीस पण चांगला शिजलेत.
व्हिडिओ मारतायत.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट आहे रायगडवरून, श्रीवर्धन तालुका साखुर्णे गावामधून स्वागत करतो. आणि इकडे आपण आलो आहोत, आमचे मित्र आहेत चाचले म्हणून, त्यांच्या गावी आलो आहोत. सकाळी आपण रायगडचं दर्शन घेतलं आणि दुपारनंतर तीन एक वाजता आपण आलो त्यांच्या घ घरी. तर आज आपण त्यांच्या घरी करणार आहोत पोपटी, रायगडची एक विशेष ओळख म्हणून असलेली पोपटी. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवतो. आणि इकडे आहेत आपल्या चाचल्यांचं घर आहे, इकडून दाखवतो तुम्हाला, बॅक साईडून दाखवतो. इकडे निलेशराव आपला आला आहे आणि आपण इकडे पोपटी बनवणार आहोत. ॲक्च्युली थोडीशी प्रो जे आहे प्रोसेस ती करून आणणार आहोत. त्यानंतर इकडून प्रमोद इकडे आत घालायचे ना, हे आपले आजच्या ट्रिपचे सगळे सर्वे सर्वा प्रमोद आहेत. आणि इकडं आपण पोपटी लावणार आहोत या साईडला. इकडे थोडं प्रिपरेशन वगैरे करून आणणार आहोत. आणि इकडे शेवटला आपण आग घालायची आहे, म्हणजे शेवटची जे प्रोसिजर आहे, स्टेप आहे, आपण इकडे करणार आहोत. इकडे आपल्या चाचल्याचा इंच आहे घर. आणि गावाला आल्यावरती अशी कोरा चहा, काळा चहा प्यावा लागतो बघा.
हा देतो.
इकडे कोरा चहा,
बघा थांब, तांबूला तांबूला चहा हवाय.
इकडे कोरा चहाचा आनंद घेतात बघा. इकडे सायली, इकडे प्रिया आणि इकडे आपली मनीषा आगे. मनीषा आगे थोडीशी बेजार झाले वर चढून. आता आयटम बघा, कोऱ्या चहामधून काय चकली, हा नवीनच कॉम्बिनेशन दिसतो इकडे.
चकली
इकडे काय खातो बघा. आणि आता मालक उठले थोडीशी, आता मालक साधारण साधारण उठलेत.
थोडीशी मला
ना त्यांना घरी काय करता येईल.
मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे इथे पोपटीचं प्रिपरेशन सुरू झालंय. तर आपल्याला हे दादा दाखवणार आहेत काय प्रोसिजर. जर आपलं नाव काय?
जयेश खातकर.
खातकर. ते आपल्याला लावतायत. पहिला लेअर लावला, आपलं हे भांबरूट आहे ना, भांबरूटचा एक लेअर लावलाय.
जामून.
आपण हे डब्यात बनवतो आणि मडक्यात पण बनवतात ना?
हो,
मडक्यामध्ये आणि डब्यामध्ये याच्यामध्ये काय फरक पडतो?
भरपूर पडतो बरं. टेस्ट टेस्ट नाही, मटक्यात नाही, मटके भेटत नाही ना, मोठे मोठे मटके आपल्याकडे.
आपण तुम्ही मडक्यात लावत नाही काय? ओके ओके. मग तो आता आपण किती किलोचं बनवणार आहे?
आपण आता हे chicken आठ किलो chicken आहे.
आता मी इकडे आठ किलो chicken आणि इकडे मॅरिनेट केलेलं आहे बघा पूर्ण. हे किती टाइम लावला एक?
दुपारी गेला दोन तीन तास गेले.
दोन तीन तास हे chicken इथे मॅरिनेट केलंय. त्यानंतर बाकीचे साधन सामुग्री दाखवतो. इकडे आहे भांबरूट, इकडे आपला तेलाचा एक डबा आहे.
पत्र्याचा. आणि अजून काय काय साहित्य ते दाखवतील दादा आपल्याला. इकडे केळीचे पान आहेत, मला वाटते ते आपण मॅरिनेट केले chicken याच्यामध्ये बांधणार की हे लेअर लावला एक भांबरूट, त्याच्यानंतर
बाला हो, ते बांधा येते आपल्याला. शेंगा टाकल्या त्यामध्ये.
आता शेंगा टाकणार आहे. आपल्या ह्याच्या शेंगा आहेत ना,
पाणी पाणी. हा, ही शेंगा, ही शेंगा पाच किलो शेंगा आहे, चार किलो शेंगा, चार किलो.
पाच किती चार किलो आहे, चार किलो शेंगा आहेत. हे काय ह्याला हे म्हणतात ना
हम्म. वाळ पावटा.
वाळ, पावटा, आमच्याकडे पावटा म्हणतात, काही ठिकाणी त्याला वाळ म्हणतात.
वाळ म्हणतो.
त्या आहेत हिरव्या शेंगा आहेत, त्याचा आता लेअर टाकतात एक. मडक्यापेक्षा पत्र्याच्या याच्यामध्ये लवकर हे होतं काय?
लवकर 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 होतं. लवकर होतं.
ओके ओके, शेंगांचा लेअर टाकलाय. इकडे प्रे प्रेक्षक बघा तयारीमध्ये आहे. पोपटीची आज सुरुवात झाली. मीठ टाकतं ना, मीठ टाकलंय.
हा,
आता एवढ्या डब्यामध्ये साधारण किती किलोचे आपण करू शकतो?
पाच किलो बसू शकते.
पाच किलोचे ना, तर आपण चार किलोचे बनवणार ना.
हा,
आता टाकलंय ओवा, डायजेशनसाठी देखील महत्त्वाचं आहे. थोडं मीठ टाकलंय,
पाणी घे.
पाणी म्हणजे सगळं तयार करून ठेवलं एकदम. तर इकडे पाणी टाकलंय. तर पुन्हा केळीच्या पानाचं लेअर टाकणार. पुन्हा हे टाकलं chicken. चिकनचे पीस पण थोडे मोठे मोठे असतात ना. त्याच्यामध्ये आपले सर्व मसाले वगैरे ना, chicken लेग पीस.
हां हां हां,
त्याच्यामध्ये काय काय टाकलं आपल्या, आपण जे मॅरिनेट केलं याच्यामध्ये मसाला
ते सगळे मसाले.
मसाले सर्व मसाले, मिक्स मसाला.
सर्व ना, मिक्स मसाला. दोन तीन तास ठेवलाय, मस्तपैकी एकदम मुरला असणार मटन. पूर्ण लागला एकदम प्रॉपर, एकदम कलर वगैरे आलाय मस्तपैकी, जबरदस्त आलाय एकदम. जवळजवळ चार किलो
त्याचा फोटो दिसू द्या.
chicken आहे.
बनवणार जे
बनवणाराचा फोटो काय म्हणतो माझा, त्यांना ऑर्डर आहे ना मग त्या पोपटी लावण्याची ऑर्डर. इकडे कसं आहे आता, रायगड म्हणजे पोपटी आणि पोपटी म्हणजे रायगड असं
नाही
काय का?
समीकरण झालेलं आहे. खूप सारे आता माझं फेमस झालं थोडं यूट्यूबमुळे आहे ना, पोपटी फेमस झालेलं आहे. आता आपण चिकनचा लेअर लावला आहे, त्यानंतर पुन्हा आता
हा, त्याच्यामध्ये आपण काय करूया,
सामुग्री तर दिसते इकडे chicken आहे मॅरिनेट केलेलं, इकडे आहे वाळाच्या आणि पावट्याच्या शेंगा, इकडे आहे भामरूट. लेअर टाकण्यासाठी आपण केळीच्या पानांचा वापर करतोय. आणि यानंतर आहेत अंडी. किती आहेत? दोन डझन प्रमाणे
हां,
दोन डझन.
नाही, जो माणसं आहेत आठ आणि बारा अंडीच्या आल्या खरं नाही, पण मग त्यांचा नाद करायचा नाही.
हा,
पुन्हा एकदा आपण तर केळीचं पान टाकले, त्यानंतर मला वाटतं पुन्हा शेंगा.
शेंगा.
हा सर्व लेअरचा हिशोब आहे सर्व.
शेंगा टाकल्यात. मग त्याच्यानंतर आता अंडी ठेवणार ना, ना पुन्हा एकदा मीठ
त्याला फोन केला का नाही?
हा
टाकायचं.
त्याला फोन केला का नाही?
हो, त्याला येताना सांगू ना.
पुन्हा एकदा मिठाचा मारा केलाय.
आम्ही दोघं चालू नवरा बायको, पोरं नाही आले.
हो काय?
हो, कारण पोरग्याची पोरगा नाहीच आहे चालू जास्त कारण.
हा, आजच्या पूर्ण
बाकी तिकडे गेले,
हा
ट्रिपचे आयोजक आहेत इकडे प्रमोद
साखरला गेले.
हा नाही नाही, मुंबईतनं सुद्धा आम्ही दोघं नवरा बायको दोघं चालू.
होत्या. खास पोपटीसाठी इकडे ट्रिप काढले
पोरगा
बाकीचे आहेत कुठे मग?
श्रीवर्धनला.
घरी आहे, पोरग्याची एक्झाम आहे, का मुंबईतच आहे आणि पोरगीची
त्याचे अंड्यांचा लेअर लावतायत.
ना आता आता तुम्ही किती तुम्ही आले हो?
अडचण आहे.
तीन आणि पाच, पाच आणि तीन आठ,
तर काय रोजची
आठ दहा,
हा नाही, मी चाचे, मी
चाचे चाचे
दहा बारा, म्हणजे एक डझन अंड्यांचा इथं लेअर लागलेला आहे.
रत्नागिरीतला, पण चाचण्यांचा शेजारी आता माझ्या.
त्यानंतर पुन्हा भामरूटचा पाळ टाकतो. ते भामरूटचा पाळ टाकण्याचं काय कारण आहे?
चांगली टेस्ट येते ती.
टेस्ट येते, ते महत्त्वाचे जे टेस्ट आहे ते आहे भामरूट.
हा, हे टेस्टसाठी भामरू
भामरूट तुम्हाला असंही आपण डायरेक्ट शेतात उपटून टाकतो, पण त्याचा इथे योग्य वापर केला जातोय. आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावरती असतं भामरूट. भामरूटचा लेअर लावलेला आहे इकडे.
म्हणजे कोणी केलेलं काय माहिती
आले आले
चल बाई, आंघोळ करतेस ना?
आले.
हा एक दहा एक लिटरचा असेल ना, किती लिटर डबा आहे?
पंधरा पंधरा पंधरा
माणूस
पंधरा लिटरचा डबा आहे बघा. तेलाचा डबा असतो आपला पत्र्याचा, त्याचा वापर केला जातो इकडे
पाणी छोटी छोटी. तू का खाल्लास मग? मला नाही ठेवलास तू.
काम म्हटलंस की हेच.
पोपटी बनवण्यासाठी.
मोठ्या मम्माला पण काय कुठे नाही
पुन्हा एकदा शेंगांचा लेअर आता इथे शेंगांचा लेअर देणार पुन्हा, पुन्हा एकदा मीठ.
मी बघितलंय ना.
त्यानंतर मला वाटतं chicken टाकणार आता.
तू खाल्ला ना? ए हलवा का गाजराचा?
हा
ए दादू
नाही नाही
पुन्हा मीठ.
नाही हो, थोडं
मिठाला महत्त्व आहे जेवणामध्ये, महत्त्वाचं असतं ते मीठ.
आ लागते
ओवा,
हम्म.
ओवा थोडा ठेवा मला, मला कामाला येईल.
हा.
का निर्भे का अशाने काम करते आता?
जरा पुन्हा प्रॉपर लेअर लावला आहे.
आता तुला उचलून घेऊन जाऊ.
पुन्हा थोडं पाण्याचा मारा करायचा जेणेकरून ते व्यवस्थित बसेल लेअर.
आणि हे साबण. ए नको रे, माझ्या पोराला मारू नको.
आणि पुन्हा आता थोडी प्रत्येकाची वेगवेगळी प्रोसिजर असते.
पिल्लू आहे तो छोटा. दादू
काही मडक्यामध्ये बनवतात, तर त्याच्यामध्ये मला वाटतं मडक्यापेक्षा इकडे आपल्याला लेअर लावायला पण थोडं बरं पडतं ना,
दातात दहा पाणी टाकी
हम्म.
आणि एवढं मोठं मडकं पण मिळालं पाहिजे.
जा बघ जा, तिथनं उभा राहा आणि बघ जा. तो भाई पण आहे जा.
पुन्हा आता चिकनचा लेअर, चिकनचं एकदम भन्नाट वाटतं बा बघून तरी.
जा, मी दादूला भाईला पाणी देते. बाबाला आंघोळ करायची, दादून देत नाही ना?
पीस पण एकदम प्रॉपर ठेवले, मोठे मोठे पीस ठेवले तर महत्त्वाचे म्हणजे पीस मोठे ठेवायचे
दादू
ते तसंच ठेवावं लागतं.
ना. हां, पीस मोठे ठेवायचे, पोपटी पीस म्हणजे त्याला.
पोपटी पीस चाचीचा म्हणजे प्रॉपर चाची प्रॉपर प्रॉपर चाची तुमच्या कोंबड्या सात आहे.
हे चिकन लेग पीस सारखे बघा.
किती?
सात आता खाताना कळेल किती कोंबड्या होत्या त्या. मस्त एकदम केलं पण दोन तीन तास मॅरिनेट केल्यामुळे ना एकदम प्रॉपर एकदम मुरलेलं आहे. मसाले वगैरे आहेत ना मुरले एकदम मस्तपैकी. प्रॉपर पुन्हा आता लेअर लावला आहे चिकनचा. आणि पुन्हा त्याच्यामध्ये आता केळीचं पान, लेअरवरती लेअर. मला वाटतं भामरूटचा थोडा हे पण त्याला स्मेल येणार नंतर, मस्तपैकी टेस्ट येणार त्याच्यामुळेच. आता थोडा जास्त प्रमाणात मला टाकणं होते. शेंगा टाकल्या पुन्हा. आणि अंडी काही उकडवली वगैरे नाही ना, डायरेक्ट.
नाही नाही,
डायरेक्ट उघडणार.
त्यामुळे त्या जो हा येणार डबा जेव्हा बंद करणार त्या वाफेने वगैरे सर्व शिजणार.
chicken नाही, chicken शिजणार म्हणजे अंडी पण.
अंड्यांचा काय धुरळा उडून जायचो, म्हणजे काय राहतात. हे तर एकदम जबरदस्त आलं आहे. म्हणजे बघा सायंटिफिक पण आहे त्याचं रिझन आपलं ओवा टाकण्याचं. आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टमसाठी महत्त्वाचा रोल असतो ओव्याचा. अजून खूप सारं chicken बाकी आहे अजून. प्रॉपर मला वाटतं होतोय. एकच लावणार आहे बाबा, एका डब्यामध्येच करणार आपण की?
एक डबा नाल असणार ना आपल्या डब्यात.
बघा एवढं chicken उरायचं, मला वाटतं एका डब्यामध्ये होणार नाही, दोन डबे लागणार. अजून chicken पण भरपूर बाकी आहे एवढं. इकडे पण दुसरा डबा रेडी आहे, गरज लागल्यास त्याचा पण वापर केला जाईल. आणि पुन्हा अंडी, मला वाटतं दोन डझन प्रमाणे बोलत ना, तर एक डझन आपण ऑलरेडी एक लेअर दिला, तर हा शेवटचा लेअर आहे अंड्यांचा.
हम्म.
chicken मात्र अजून इथे बाकी दिसतंय, त्याच्यामुळे मला वाटत नाही का याच्यामध्ये डब्यामध्ये पूर्ण बसेल असं. आपण किती वर्षापासून करताय पोपटी?
तुझे कशी आली आम्हाला आता?
तुम्ही मला वाटतं लहानपणापासूनच करत असाल ना? आला आली लहर केला कहर. पार्टी करायचं म्हटलं मग मित्रमंडळी वगैरे तुमचे येत असतील ना कुठून कुठून?
हो मग काय कुठं कुठे येतं ते काय हे चाचा नावे खाऊन गेले होते
<laughs> आणि प्रमोद बघा सेकंड टाइम आहेत ना प्रमोद तुम्ही? याच्या अगोदर पण केले होते.
नाही, चार तीनदा चारदा झाले.
हां, जेव्हा जेव्हा इकडे येतात श्रीवर्धनला.
तीन चारदा आली इथं आमची.
पहिले आम्ही इथं स्टार्ट इथंच सुरुवात केली, नंतर आम्ही वरती ह्याला गेलो, साखरोनला लावली ना आपण दोनदा.
हा इथं गेली. हम्म.
हा, दोन वेळ साखरोनला लावली.
ओके, हां, म्हणजे अतिशय मजबूत अनुभव आहे ना. पोपटी पोपटी स्पेशलिस्ट
रात्री बारा एक वाजेपर्यंत धंदा काय होता तो.
<laughs> पोपटी पोपटी स्पेशलिस्ट बनावं लागेल.
गाड्याची गाड्या टू व्हीलर घेऊन सगळे वरती, टू व्हीलर घेऊन वरती.
याचं काय वे- विशिष्ट असं काय सीझन असतो काय?
हा, हे
शिजर शिजर शिजर.
हां हां, इकडे भांबरूट.
शेंगानी भांबरूट नाही, शेंगानी भांबरूट आली पाहिजे.
हां, ओके ओके ओके. महत्वाचं याच्यामध्ये जे दोन विश शेंगा आणि भांबरूट हे अवेलेबल असेल तेव्हाच ते करू शकतो आपण ना.
हा, शेंगा पावट्याच्या आणि भांबरूट ही जर असेल तरच ते करू शकतो. शेंगा आल्याशिवाय करू शकत नाही आपण.
भांबरूटला दुसरा काय पर्याय नाही काय, पण मजा नाही एवढी येणार.
नाही नाही, मला साहेबांनी सांगितलं शेंगा अजून आलेत नाही.
तो हे कुठं आहे भामरूट? तो त्याला घेऊन यायला मग घेऊन गेला तो. तो आण- तो आणता
आणि महत्त्वाचे मला वाटतं टेस्ट जे आहे ते सगळे भांबरूटवरती गेम आहे सर्व, त्यामुळे भांबरूट असणं
आणतो.
हा, भांबरूट आल्याशिवाय
महत्त्वाचं आहे. आता एक ते डबा मला वाटतं आता पूर्ण रेडी झाला आहे. आणि आता किती टाईम ठेवायचा डबा आपण? जर अं, शेवटची जे स्टेप आपली तर आपण हे करायचं ना, आग लावायची,
आग लावायची आपल्याला. मिनिमम अर्धा अर्धा चांगली आग असेल तर अं, वीस मिनिट ठेवायला लागतो, वीस मिनिटं.
तर त्याला साधारण किती टाईम ठेवायचा आपण? वीस मिनटं कमीत कमी, पण चांगलं एकदम प्रॉपर त्याला लाकडं वगैरे लावली पाहिजेत.
हम्म.
आता पूर्ण बघायचं फिटिंग करतायत, म्हणजे जेणेकरून कोणत्याही हवा बाहेर जाऊ नये, पास नाही आले पाहिजे ना.
हां,
बघा प्रॉपर त्याला हे केलं, सील करून टाकलं मला वाटतं थोडक्यात चारी बाजूने. म्हणजे वाफ बाहेर जाता का म्हणे. आता हा सगळा गेम होणार आहे तो स्टीम वाफेवरती होणार आहे. त्यामुळे बघा चारी बाजूने आहे ना सील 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 करण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि हा एक डबा इथे प्रॉपर झालाय रेडी. ओके, प्रॉपर रेडी झालाय. साधारण किती किलो झाला झाला काय वजन याचा?
पीएचडी घेणार तो ह्याच्यात आता या
हा, एक डबा रेडी आहे.
पोपटीमध्ये पीएचडी झाली.
एवढा भरपूर अनुभव आहे त्यांना.
हम्म.
एक आपला रेडी झालाय पोपटीसाठी. आता फायनल स्टेज एवढीच आहे की याला चारी बाजूने व्यवस्थित लाकड लावायचे आणि जो घालायची आग एकदम मस्त. पैकी. दुसरा डबा घेतला इथे.
हो म्हणतोय तो.
kokan कोकणात म्हटल्यावर आपला येणारच ना आपली संगमेश्वरी भाषा. कारण एवढे chicken अजून बाकी आहे, त्यामुळे एका डब्यामध्ये राहणार नाही, तर दुसरा डबा इकडे रेडी करतात इथं.
दोन डबे आपण एकदमच ठेवू शकतो ना?
आपण इकडे दोन डबे रेडी केलेत. आता पुढे आपल्याला का याला आग लावायची ना, त्यासाठी काय आपल्याला काळजी घ्यावी लागेल?
हम्म.
हे डबे आता उलट उलटी ठेवायचे काय?
हा, डबे उलटे ठेवायचे असे, त्याला पाठी लावायची अशी उभी.
उलटी ठेवायचे. ओके, असे लाकडं लावायचे. आणि साधारण किती वेळ ठेवायचे?
म्हणजे जवळ अर्धा तास साधारण.
साधारण अर्धा तास वगैरे ना. कारण चा चांगलं जर व्यवस्थित लावलं आपण तर डबा तापून वगैरे वीस मिनिटामध्ये होऊ शकतं ना.
हम्म. वीस मिनिटं बघ.
आणि तर आपल्याला कळणार कसं की झालंय की नाही वगैरे.
हा, मग तुला ठोकून दाखवत बघायचं तर कोयती बितीने असं.
आता बघा,
हम्म?
आता हा पूर्ण डबा भरल्यामुळे त्याचा आवाज जरा वेगळा येतो बघा.
पोकळा असेल तर आवाज असेल पोकळा.
हा, म्हणजे शिजल्यानंतर ते पोकळ पोकळ आवाज येणार काय? ओके, कारण ते सर्व एकत्र हे होणार ना त्या वाफेमुळे.
हम्म.
तर अशा प्रकारे आपले दोन रेडी झाले डबे. आठ किलोचं chicken आहे, चार किलो या होत्या ना शेंगा ना, चार किलो जवळजवळ शेंगा होत्या. आणि आपला पब्लिक किती पूर्ण किती आठ जण ना, आठ आठ बारा बारा मेंबर आहेत आपले, ते खायला येणार आहेत.
आठ आठ नाही नाही बारा जण.
त्यासाठी आठ किलो chicken, चार किलो जवळजवळ शेंगा असं एकदम प्रॉपर बनवून दिलं आहे. तर आपण इकडून घेऊन हे चाचलेताईंच्या घरी जाणार आणि तिथे त्याला मग आग लावायची आपल्याला. पुढे कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, जेणेकरून आपण तुम्हाला पुढची पण प्रोसिजर दाखवतो.
काय याला म्हणतात?
बदलू का?
बस बस, हे प्रेश प्रोसेस सुरू झाले आपल्या पोपटीची शेवटची.
दोन्ही डबल राहायला पाहिजे. दोन डबल राहायला पाहिजे.
इकडे ग्रा पहिल्यांदा खाली पातेरा लावला नाही आणि त्याच्यानंतर थोडक्यात लाकडं ठेवतायत.
खाली त्याला मोठी मोठी द्या.
चांगला जाळ झाला पाहिजे, एकदम चांगला तो विस्तव झाला पाहिजे.
असं जरा मास करतो त्याचा.
इकडे आपले दोन
ती बारीक पीस नको की असंच असू
डबे आहेत रेडी, इकडे रेडी करतायत.
नाही.
डबा ठेवा, डबल ठेवा,
त्या निले आहे इकडे, इकडे आपले चाचले साहेब आहेत आणि इकडे आपले तांबे साहेब.
डबा ठेवा, डबा ठेवा, डबा ठेवा.
युद्ध पातळीवरती काम आहे. आता जे आपले डबे आहेत ते आपल्याला उलट ठेवायचे आहेत.
हलकं आहे.
हलके काय चांगला आठ किलोमीटर नाही म्हणता काय तुम्ही.
हा उलटा ठेवून द्यायचा. आणि याला आपण आता चारी बाजूने पुन्हा लाकडं लावायची.
असा असा पाहिजे ना,
त्या खाली लाव काहीतरी, लाकूड लाव. लाकडं मस्त सुके आहेत चांगले, हिरके आहेत, हिरके चांगले, त्यामुळे चांगला जाळ होईल.
पडायला नको
हा एक छोटा होता, एकामध्ये पूर्ण आठ किलो chicken असल्यामुळे आणि चार किलो शेंगा, असं एक जोरदार कार्यक्रम आहे एकदम. त्याच्यामुळे
बस ना.
म्हणालो बघ इकडे, अरे पोपटी कशी करतात ते बघ ना, मोबाईल काय रोज बघतोस तू. आता बघायचं हे उभ्या लाकडं लावायची, चांगला प्रॉपर एकदम आग लागली तर ते बोलले की वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तुमची पोपटी रेडी होऊन जाईल. पण एकंदरीत आपली लाकडं पाहता मला वाटतं चांगला जाळ होईल.
हा, लय मोठा आहे.
लय मोठं वाटतं रे, बरं काय जो काय हो होळीचं नाव लावायचं ते छोटे छोटे लावा जेणेकरून पटापट हे होतील.
कसलं मोठं झालं झालं आपल्या पटापट नाही करायचं आहे.
तसं नाही म्हणजे जा जळेल पटापट रे. मस्त पैकी इकडे छोटे छोटे लाकडं लावलेत, खाली लावलाय पातेरा, पटापट एकदम होऊन जाईल.
द्या इकडे छोटे छोटे
तर एकदा आपण पूर्ण जाळ करून टाकू एकदम मस्तपैकी प्रॉपर. आणि तिकडे आपल्याला आहे मधमाशांचं पोळं, ते देखील काढायचं आहे.
ते तर ह्याचाच ह्याचाच दूर करू तिकडे
आता धूर तिकडे गेला तर पळतं का बघूया,
नाही पडणार.
नाही बोलणार.
कारण लांब आहे थोडं ना, ते बघू प्रयत्न करू.
आपण लय जबरदस्त
जास्त डिस्टन्स नाही बघा तिकडे.
हे कोणती अशी फिरवायची.
हा कोणतं बघ तेच करू काहीतरी. जो प्रॉपर लावला नाही बघा, कसलं लाकडं बघा कसलं लावला नाही ती. काय तसं आता काय जाळ कसला झणक्यात होईल एकदम. होम करतात होम, आपल्या होळीचा होम, तशी लाकडं लावला नाहीत एकदम डबे लपले आतमध्ये आणि चांगला जबरदस्त असं लावलं नाही बघा, चारी बाजून लावलं नाहीत. म्हणजे आता एकदा मांडणी म्हणजे काय साधारण कार्यकर्ते आहेत काय, अनुभवी आहेत कार्यकर्ते ते.
मांडणी करणारच माणूस भारी आहे.
चांगला जाळ केला, डबे लपले एकदम मस्तपैकी प्रॉपर.
अरे प्रमोद चाचा कुठे गेले?
प्रमोद तिकडे दुसरं काम करतायत. अडीच किलो मटणाचा रस्सा आणि भात हा पुढचा मेनू आहे.
इकडे फाटी लावा.
फाटीला फाटे तर कुठल्याही जागा सोडू नका.
पेटणार कशा?
चला नंतर तुम्हाला भेटतो पुन्हा
हा
चांगले आग झाल्यानंतर. एका साईडला आपलं पोपटीचं काम चालू आहे. म्हणजे पोपटीचं इकडे हे केलं ना आपण, आग पेटवले ना, त्या धुराने पाहू शकता इकडे बघा, ते मधमाशांचं पोळं देखील उठत चाललंय थोडं थोडं, माशा निघत चालल्यात. आता किती मध मिळतो ते दाखवतो तुम्हाला. बघा माशा उठत चालल्यात आता. आणि इकडे आपण धूर केलाय ना, त्या धुरामुळे
पोला आणून लावलेला आहे. मधमाशाचा पोला आहेच तिथं पहिला.
त्याच्यामुळे चांगला जोर पकडला नाही आता वीस ते म्हणे पूर्ण चारी बाजून झालं पाहिजे ॲक्च्युली, तेव्हाच ते आपले डबे मस्तपैकी पेट हे होतील चांगले आणि chicken चांगलं प्रॉपर हे होईल. आणि अजून प्रयत्न करतो, एका साईडला थोडंसं कमी पडतंय अजून.
चांगला पेट, चांगला पेट घेतला ना
पहिली पहिली होती
पहिली वाली.
चांगला तो. शिमग्याच्या अगोदर तिकडे होम पेटवला नाही नाही शिमग्याच्या अगोदर होम पेटवला नाही बघा.
हा हा, मग तेच म्हणतो.
जो बाबा मारू नका बघ तेवढा करा. इकडे मग तिकडे मधमाशा पण उठतात बघा थोडं थोड्या.
आणि मोहाचं काय केलं?
निदान परत नेला नाही. प्रमोदाचं पण काम चालू आहे जोरदार. इकडे बनवणार आहेत काय chicken रस्सा, रस्सा chicken.
हो बरोबर डब्बा उचललास. आणि हळद वगैरे पण इकडे आहे.
कुक तिकडे, कुक तिकडे आहेत.
नाही, एवढं नाही.
इकडे तयार झालेले आहे. वीस पंचवीस मिनिटानंतर आपण डबे बाजूला केले आहेत. आता बघूया ह्याची झोप काय पोपटी झाली की काय झाली ते बघू आपण. प्रॉपर झालं असं वाटतंय बघा. तर तुम्हाला ओतल्यावर दाखवतो. त्याचा पेपरवर आपण सगळे कागदावरती, प्लास्टिक कागदावरती ओतणार. थोडं थंड होते थोडं. ऑन फायनल स्टेज खोलतायत खोलतायत.
हा, केली
काय दापोलीवर माणूस बोलवलेला आहे पोपटी खोलायला.
केळीची पानं सकाळी आण- दुपारी आणाय आली होती.
हा, मग तेच.
हा,
तुम्हाला सांगेल कोणी मी झोपली होती काय बोलता, माझ्यावर असं तर उपकारच केला ना.
आणि हे जर मडकं असतं ना ते पटापट झालं असतं. <laughs> मडकं असताना पटापट खाली करता आलं असतं.
फोडून ना.
हा, फोडून घ्यायला असं पण करता आलं असतं.
हा, ह्या झालंय.
वा, फायनल तयार झाली आपली पोपटी.
हे मी आंघोळ.
आता धुरत आहे बघा मस्त पैकी. शेंगांचा वास येतोय, भांबरूटचा वास येतोय. पीस पण चांगला शिजलेत.
त्याला पण काढा जळून.
यांचा काढा. हे नानू अंडा खाय बाबू. इकडे बघ बाबा काय करताय.
मस्त झाला एकदम. पीस पाहू शकता तुम्ही, प्रॉपर झाला एकदम.
हे, हो, अच्छा.
नाही ते ते दाखव नका.
माफी जो.
प्रॉपर झाला एकदम.
घराकडे जिथं जिथं ते होतील का?
अंडा पण मस्त शिजलाय,
कोण हा?
चांगलं शिजलंय. शेंगा.
घराकडे घराकडे जिता ते होतील का मला?
जिथं आम्हाला त्याच्यापेक्षा तुमच्या हे मधील ह्या प्रमोशनाला लागून जो पोरं पण जो वाया गेलीत, त्याच्याबरोबर ही पण दिसते त्याच्यात. म्हणजे आ- मा- माझी आणखीन काशी घेतला नाही मग.
दादा.